नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण उभे आहोत नगर सांगली NH क्रमांक नॅशनल हायवे क्रमांक 10 वरती, जे दुधेबावी घाट तिथं पायथ्याशी जो मागल्या पावसाळ्यामध्ये पूल वाहून गेला होता, कच्चा पूल, त्या पुलाचं नवीन काम चालू आहे. योगेश कुमार म्हणून कोल्हापूरचे कॉन्ट्रॅक्टदार आहेत. तुम्ही पाहू शकत असाल त्या पुलाची रुंदी किती आहे. ते सांगतायत की तुमच्या मेन रस्त्याची रुंदी 5.5 मीटर आहे आणि आम्ही 6 मीटरचा पूल बनवतोय. म्हणजे ज्यावेळेस समोरून गाडी, हेवी गाडी, 8 फुटाची गाडी घाट उतरून ज्यावेळेस स्पीड घेणार आहे आणि फलटण साईडवरून सांगलीला जाणारी गाडी जी घाट चढण्यासाठी मोसम धरून जाणार आहे, त्या दोन्ही गाड्या या पुलामध्ये बसू शकत नाहीत. म्हणजे अपघाताला आमंत्रण पुन्हा एकदा दिलं जात आहे. जो घाट अरुंद आहे, पूर्वीचा रस्ताच पूर्णपणे अरुंद असताना भयंकर असे अपघात होत आहेत तिथे आणि अपघात होत असताना प्रशासन ह्याच्याकडे बिलकुलही लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यानंतर हा जो नवीन पूल बांधण्याचं काम चालू आहे, बिलकुल बिलकुल म्हणजे एकदम अरुंद, एकदम अरुंद असं काम चालू आहे. 6 मीटरचा हा पूल बांधण्यात येत आहे आणि 6 मीटरच्या पुलावरती मोठ्या दोन गाड्या म्हणजे हेवी ट्रक्स जे असतात ती हेवी ट्रक्स बसू शकत नाहीत. रनिंगला स्पीडमध्ये ते जाताना एकाला कोणाला तरी थांबावंच लागणार आहे, कारण तो दोन्ही ट्रक ह्या पुलावरती क्रॉसिंग होऊ शकणार नाही. तर प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की ज्यांनी कुणी हे काम कुठल्या योगेश कुमार कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे त्यांनी इथं येऊन त्या पुलाची रुंदी किती आहे, त्याचं ते मोजमाप किती झालेलं आहे, तुम्ही काम देताना ते काम किती फुटाचं करायचं आहे, कशा पद्धतीचं करायचं आहे, हे इथं येऊन तुम्ही चौकशी करावी, त्याची देखरेख करावी, तरच हा पूल पूर्ण होऊ द्यावा. अन्यथा इथं भयंकर असे अपघात होणारच आहेत. का तर दोन मोठ्या गाड्या इथं रनिंगला बसू शकत नाहीत, एकाला कोणाला तरी थांबावं लागणार आहे. समोरून येणारा थांबू का इकडून फलटण साईडवरून कोल्हापूर जाणारा थांबू, असे दोन्ही ड्रायव्हर ज्यावेळेस विचार करतील त्यावेळेस दोघांनी जर ह्या पुलामध्ये गाड्या टाकल्या तर अपघात हा होणारच आहे. तर प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे माणदेश न्यूज चॅनलतर्फे की इथं येऊन त्या पुलाची शहानिशा करावी. अक्षरशः किती फुटाचा रस्ता बनवलेला आहे, तुम्ही त्याचं कॉन्ट्रॅक्टरला किती मोजमाप दिलेलं आहे, याच्यावर तुम्ही इथं येऊन काळजीपूर्वक शहानिशा करावी आणि ते पुलाचं काम पूर्ण होण्याच्या अगोदर त्यांच्या दुरुस्तीचं जे काय आहे ते त्यांना समज द्यावं. जय हिंद. आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले सह कॅमेरामन महेश भोसले, दुधेबावी घाट पायथा.